सन्मान मातृत्वाचा, सन्मान सृजनांचा या मालिकेत मी इंगोले आकांक्षा बाळासाहेब आपल्यासमोर सुनीता विलियम्स या स्त्रीचरित्राचे दर्शन घडवण्याचा प्रयत्न करत आहे. सुनीता विलियम्स या भारतीय वंशाच्या अमेरिकन अंतराळवीर असून त्यांनी त्यांच्या जीवन प्रवासात अनेक उल्लेखनीय टप्पे गाठलेले आहेत. त्यांचा जन्म 19 सप्टेंबर 1965 रोजी युजिनी, ओहायो, अमेरिकेत झाला. त्यांचे वडील दीपक पंड्या भारतीय असून आई बोनी पंड्या स्लोव्हेनियन आहे. सुनीता यांचे शालेय शिक्षण नेहमीच्या विद्यार्थ्यांप्रमाणेच अमेरिकेत झाले, परंतु त्यांच्या या कर्तृत्वामुळे त्या जगभर प्रसिद्ध झाल्या. सुनीता यांचा अंतराळात जाण्याचा प्रवास खूप प्रेरणादायक आहे. त्यांनी त्यांनी अमेरिकन नौदलात हेलिकॉप्टर पायलट म्हणून काम केले आणि नंतर त्यांची नासामध्ये अंतराळवीर म्हणून निवड झाली. 2006 साली त्यांनी 195 दिवस अमेरिकेत घालवले, अंतराळात घालवले, जे कोणत्याही स्त्री अंतराळवीराने घालवलेला सर्वात मोठा कालावधी आहे. त्यांनी विविध मिशनमध्ये सहभाग घेतला आणि 2012 साली त्यांनी एक्सपिडिशन 32 आणि एक्सपिडिशन 33 या मिशनमध्ये प्रमुख भूमिका बजावली. सुनीता यांचा यापुढील प्रवास माझी मैत्रीण तुम्हाला सांगणार आहे. धन्यवाद.
माझ्या मैत्रिणीने सुनीता विलियम्स यांचा पूर्वार्ध सांगितला, मी त्यांचा उत्तरार्ध सांगणार आहे. सुनीता विलियम्स यांनी त्यांच्या मिशन दरम्यान केलेल्या स्पेस वॉक म्हणजेच अंतराळ यान करण्याच्या विक्रमामध्येही आपले नाव कोरले. सुनीता यांनी त्यांच्या एकूण केलेले स्पेस वॉकचे वेळ आणि संख्या या दोन्ही बाबतीतही त्यांचा विक्रम कायमच आहे. तसेच सुनीता विलियम्स यांनी त्यांच्या अंतराळ प्रवासादरम्यान भारतीय संस्कृतीशी आपले नाते कायम ठेवले. त्यांनी त्यांच्या अंतराळवीरांच्या सूटवर ओम या भारतीय प्रतीकाची प्रतिमा लावली होती. तसेच त्या अंतराळात गीतेची प्रतही घेऊन गेल्या होत्या, ज्यामुळे त्यांच्या भारतीय मुळांचा अभिमान दिसून येतो. सुनीता विलियम्स यांचे जीवन हे अनेक विद्यार्थ्यांसाठी आदर्श ठरले. त्यांच्या या प्रेरणादायी कथेतून आपल्याला शिकायला मिळते की कर्तृत्वाला जात, धर्म किंवा देश अडसर नाही. ज्या व्यक्तीमध्ये मेहनत करण्याची आणि ध्येय साध्य करण्याची जिद्द असते, तीच व्यक्ती कोणत्याही क्षेत्रात यश मिळवू शकते. सुनीता विलियम्स यांनी त्यांच्या कामगिरीमुळे त्या केवळ अमेरिकेतच नाही तर संपूर्ण जगभरातील भारतीयांसाठी गौरवशाली ठरल्या. त्यांच्या या प्रेरणादायी प्रवासामुळे आजच्या तरुणांना आंतरराष्ट्रीय स्तरावर कर्तृत्व गाठण्यासाठी प्रोत्साहन मिळते. धन्यवाद.
सागर स्त्री विचारांचा सन्मान मातृत्वांचा, सन्मान सृजनांचा या मालिकेत मी दळवी श्वेता प्रशांत आपल्यासमोर ड्युट्याबद्दल माहिती सांगणार आहे. ड्युट्या हा गोंधळातील एक प्रमुख घटक आहे, ज्यामध्ये तेल व तुपाच्या दिव्याची मालिका तयार करून देवीसमोर प्रज्वलित केली जाते. ड्युट्या हा एक दिव्याचा प्रकार आहे, जो खास गोंधळात वापरला जातो. ड्युट्या हे प्रकाशाचे प्रतीक आहे, ज्यामध्ये ड्युट्या हे एक प्रकाशाचे प्रतीक आहे, ज्यामुळे आपल्यातील अंधार, अज्ञान जाऊन ज्ञान प्राप्ती होते. ड्युट्याचा प्रकाश म्हणजे अंधकारावर प्रकाशा, अंधकारावर अज्ञान, अंधकारावर प्रकाशावर विजय. अंधकार ड्युट्या हे प्रकाशाचे प्रतीक आहे, ज्यामुळे आपल्यातील अंधार, अज्ञान.
ज्ञान प्राप्ती होते. दिवट्याचा प्रकाश म्हणजे आध्यात्मिक शुद्धता आणि सकारात्मकता यांचे प्रतीक होय. दिवट्या पेटवून देवीला आवाहन केले जाते. दिवट्याच्या ज्योतीसाठी कापसाची वात किंवा चिंकाची वात तयार करून त्यावर तेल व तुपाचा वापर केला जातो. आजही देवीच्या मंदिरात परिसरात दीपमाळा आहेतच. दिवट्याचा मुख्य संदेश म्हणजे अंधकारावर प्रकाशाचा विजय मिळवणे होय. यापुढील उत्तरार्ध माझी मैत्रीण तुमच्यासमोर मांडणार आहे. धन्यवाद.
उत्सव 2024, जागर स्त्री विचारांचा, सन्मान मातृत्वाचा, सन्मान सृजनांचा या मालिकेत मी दळवी समीक्षा मारुती आज आपणाला संबळ या वाद्यप्रकाराबद्दल सांगणार आहे. संबळ हे एक पारंपरिक वाद्य आहे. विशेषतः महाराष्ट्रातील लोकसंगीत व धार्मिक सोहळ्यांमध्ये वाजवला जातो. संबळाच्या ठेक्यावर नादमय गाणी गाऊन देवीची आराधना करतात. संबळाच्या ठेक्याचा आवाज हा गोंधळातील वातावरण अधिक आध्यात्मिक व उत्साहपूर्ण करतो. संबळाची रचना ही दोन भाग असलेल्या ड्रमसारखी असते. त्याच्या दोन्ही बाजूला चामड्याच्या पातळ्या लावलेल्या असतात. त्याला वाजवण्यासाठी विशिष्ट प्रकारच्या लाकडी काडीचा उपयोग केला जातो. संबळ वाजवताना वादक आपल्या दोन्ही हाताने वाजवतो. एका हाताने एक व दुसऱ्या हाताने दुसरी बाजू वाजवली जाते. काही प्रसंगी विरुद्ध बाजूही वाजवल्या जातात. संबळाचा आवाज हा मोठा आणि घुमणारा असतो, त्यामुळे वातावरण अधिक जोशपूर्ण होते. संबळ वादन ही महाराष्ट्राची एक सांस्कृतिक ओळख बनलेली आहे. संबळ वाजवताना ताल, लय व विविध प्रकारच्या ठेक्यांचा अभ्यास करावा लागतो. थोडक्यात, गोंधळात वाजवल्या जाणाऱ्या संबळाच्या आवाजाने ऐकणाऱ्याच्या मनात श्रद्धेबरोबरच भक्तीचा अनुभवही निर्माण होतो. धन्यवाद.